मी Shashikant Bhapkar, GSP crop science तर्फे आज आपण तुमचं नाव काय?
गोरख रघुनाथ जाधव.
गोरख जाधव यांच्या टोमॅटोच्या शेतामध्ये आलेलं होतं. तर PCT-410 यांनी वापरलेलं आहे. आपण त्यांचं थोडक्यात त्यांच्याच तोंडून मनोगत ऐकूयात. PCT-410 मुळे काय फायदा झाला, कसं वापरलं, हा आत्ता पाहू शकतो आपण. हा सर्व प्लॉट त्यांचा आहे दादा, बरोबर यांचाच आहे ना?
हो.
ओके. हे PCT-410 हेच होतं का?
हेच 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 वापरलं.
तुमचं नाव सांगा, गाव सांगा, परिचय देतो.
गोरख रघुनाथ जाधव, कातरणी,
हां, तालुका,
तालुका येवला, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर तुमचा?
8765574156.
ओके. PCT-410 तुमच्या हातामध्ये, हेच तुम्ही PCT-410 वापरले का?
हा, हेच हेच.
पण वापरलं कधी वापरलं, लागवड कधीची आहे, काय फरक पडला हे आम्हाला तुमच्याकडून ऐकायचंय.
29 मे आणि 30 मे 2 दिवसाची लागण आहे.
29 मेची ही लागवड आहे.
लागवड.
याला PCT-410चं ड्रिंचिंग कधी केलं?
9 जूनला.
9 जून रोजी PCT-410चं ड्रिंचिंग केलेलं आहे. बरं, एक सगळ्यात महत्त्वाचं विचारायचं, 9 जूनला PCT-410चं ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय काय बदल वाटले?
मर नाही झाली झाडाची, जी मर होत होती ती नाही झाली आणि झाडाची ग्रोथ वाढली.
हे तुम्हाला म्हणजे झाडाची ग्रोथ वाढली, झाडाची मर झाली नाही, 100% मर नाही झाली.
मर झाली नाही झाली.
त्याच्या आधी काही जाणवलं?
त्याच्या आधी एक ट्रे लागलाय
म्हणजे
ड्रिचिंग करायच्या पहिले
ड्रिचिंग करायच्या मध्ये एक ट्रे आपण लावलाय आणि ड्रिचिंग केल्यानंतर काहीच लागलं नाही, एक झाड पण नाही, म्हणजे मर 100% कुठं झालीच नाही.
लावला आणि त्यात नाही लागला, एक नाही झालीच नाही,
हिरवेगारपणा वाढ चांगली होती.
चांगली होती. आणि त्यातल्या त्यात अजूनपर्यंत 41 दिवस झाले, अजूनपर्यंत नागाळ आहे,
हा, अरे वा, खरंच याच्यावर नागाळी दिसत नाहीये.
अजूनपर्यंत नाग
तुम्ही पहा बरं तिथं,
नाही नाही
नाही पहा, बारीक पहा, टोमॅटो नागाळी येणार नाही असं होत नाही.
नाहीच.
खरंय.
बुडापासून शेंड्यापर्यंत नागाळ आहे.
तुमचा दरवर्षीचा अनुभव काय
दरवर्षीचा अनुभव
नागाळीच्या बाबतीत? हे मला तर वाटत नाही असं नागाळी एवढी, म्हणजे कुठे ना कुठे बारीक सारीक असते किंवा तुम्ही स्प्रे घेतला असेल
नाहीच आहे. पहा तुम्ही, स्प्रे नाही घेतला, स्प्रे नागाळीचा घेतला नाही, घेतले मी 3 स्प्रे झाले माझे. आणि दरवर्षीचा विचार केल्यावर 10-1 हजाराची औषधं एका महिन्याच्या प्लॉटला होत्या माझ्या, एका महिन्याच्या प्लॉट 41 दिवसाचा प्लॉट आहे,
एका महिन्याच्या प्लॉट. हा 41 दिवसाचा प्लॉट म्हणजे समजा 12,000 रुपये खर्च झाला असतं.
खर्च झाला असता नाही, निम्माच झाला.
मग आता ह्या वर्षी घेत तेवढाच गेला असेल, किती झाला
4700 रुपयाची औषधं झाली, फरक निम्मा फरक.
फक्त? कसं काय PCT-410 तर महाग आहे आणि मग तुमचा खर्च कमी कसं काय झाला?
ते मग
खर्च तर वाढायला पाहिजे होता.
नाही नाही, जे इतर औषधं लागले असते याच्यावर, जसं नागाळीवर दुसरं औषध मारलं असतं किंवा मर जाती एक दोन औषध मारावं लागलं असतं.
हां, पुन्हा रोपं सांधायला रोपं लागते.
हा, रोपं लागते, मग खर्च वाढतोच ना.
बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही आता ह्या सगळा म्हणजे सगळा औषधाचा खर्च पकडला, आपण रोपांचा काही पकडत नाही याच्यात समजा.
हं.
औषधांचाच खर्च हा तुमचा अर्ध्यापेक्षा कमी आलाय, 100% खरं आहे.
कमी आला. 100% खर्च.
बरं, मग ड्रिंचिंग किती झालं तुमच्या आशयाला?
ड्रिचिंग एक 9 जूनला आणि त्याच्यानंतर एक 22 जून.
हा, 22 जूनला एक ड्रिंचिंग झालेली आहे, 9 जूनला पहिली झालेली आहे, 22 जूनला दुसरी झालेली आहे आणि फवारणी आजपर्यंत 3 फवारणी झालेली आहेत.
4 फवारणी झाल्या आणि आज 41व्या दिवशी 5वी केली आज.
41व्या दिवशी पाहू शकता आपण 5वी फवारणी याला केलेली आहे आणि आजपर्यंत 4700 रुपये खर्च आला, जो की जाधव साहेबांचं म्हणणं आहे की आजपर्यंत 10,000च्या पुढे 12,000पर्यंत हा खर्च जात असतो.
दरवर्षीचा महिन्याच्या प्लॉटला 10-1 हजार रुपये खर्च येतोच.
ओके, तर 100% रिझल्ट आहेत PCT 410.
100% result आहे.
तुम्ही आता यांचा प्लॉट पाहताय, बरोबर आहे, आपला प्लॉट पलीकडे. तर एक मिनिट इथे या, थोडं तुम्ही थोडं मागवा, तुम्ही पुढे या, तुम्ही पुढे कसं हा प्लॉट तुम्ही पाहिला, बरोबर आहे, तो आपला प्लॉट आहे. तुम्ही हे प्लॉट पहिल्यापासून पाहत होते, तुम्हाला खरं हे सांगतात हे खरं आहे का?
का
म्हणजे काही बदल वाटत होता?
फरक जाणवला? हो, बदल जाणवला मला पण.
बरं, यांच्या सोबतचे काही कुठले बाकीचे प्लॉट असतील त्याच्यात आणि याच्यात काही बदल जाणवतो?
बदल आहे. बाकी प्लॉट आले
तुम्ही औषध तुम्हाला कधी माहीत झालं?
एकदम माहीत झाला आम्हाला.
बरं,
यांनी वापरल्यापासून.
याचा तर मी 100% रिझल्ट सांगतो. मर आणि नागाळ एकच नंबर रिझल्ट,
आणि वर काय रसशोषक किडे, पानं कुठं वाकडे
कुठंच नाही.
काहीच नाही.
पाहू शकतो, मर
आणि नागाळ
कुठेही नाही, नागाळी कुठेही दिसत नाही, बुडापासून शेंड्यापर्यंत जर पान पाहिलं नागाळी कुठेही दिसत नाही.
बुडापासून तर शेंड्यापर्यंत नाही, कुठंच नाही.
हे औषध 100% शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे,
फायद्याच
वापरायला हरकत नाही.
अजिबात नाही.
प्रत्येक तर मी सर्व टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांना विनंती करतो की ज्यावेळेस आपण टोमॅटो पिकाची लागवड करत असताना आपण PCT 410ची 8 दिवसापर्यंत एकरी 250 मिली याप्रमाणे ड्रिंचिंग केली तर आपलं पीक मूळकूज किंवा मर रोगापासून वाचेल, नागाळीपासून आपलं पीक सुरक्षित राहील, रसशोषक किडीवरती येणार नाहीत आणि उमणी वाळवीसारख्या जमिनीतून लागणाऱ्या किडीसुद्धा याला लागणार नाही.
मग
त्याच्यामुळे 100% फायद्याचं आहे, कमी खर्चात आपलं खर्चात बचत करणार आहे आणि उत्पन्न वाढवणार PCT 410.
तर GSP तर्फे आपण समजा PCT 410 वापरला आणि एवढा बहुमोलाचा अनुभव शेअर केला, त्याच्याबद्दल आपलं मी आभार मानतो. आणि वेस्पाबद्दल जाता जाता मला विचारायचं तुम्हाला, काही वेस्पाबद्दल तुम्ही काय सांगू शकता किंवा वेस्पा तुम्ही वापरायची गरज वाटते का किंवा वापरता का?
वापरतोय, वेस्पा पण वापरतोय.
वेस्पा कशासाठी वापरता आणि किती यूज असतो?
थोडं थांबून धरतं ते वेस्पा.
हां,
आणि करप्याला बी चांगलं आहे बस.
ओके. खर्च
काय आता ते वापरतोच आहे, म्हणजे रेग्युलर वापरतोच आहे आम्ही.
250 रुपयामध्ये आपलं 200 लिटर पाणी होतंय, म्हणजे त्याचा खर्च वाजवी, खर्च जास्त नाही. धन्यवाद.